आज Sarvapitri Amavasya, कन्यागत अपरपक्ष महालय श्राद्ध असं याला म्हणतात. ज्यावेळेस कन्या राशीमध्ये सूर्याचं आगमन होतं त्यावेळेस वद्य प्रतिपदापासून तर अमावस्येपर्यंत ज्या तिथीला ज्या पूर्वजांचं स्वर्गवास झालेला असेल त्यांचं त्या तिथीला श्राद्ध करावं. या श्राद्धाला महालय श्राद्ध म्हणतात. वर्षातले दोन श्राद्ध हे कमीत कमी मुख्य असतात. एक म्हणजे ज्या तिथीला त्यांचा स्वर्गवास झालेला आहे त्या तिथीला सांवत्सरिक श्राद्ध दरवर्षी येणारं, आणि या पितृपक्षामध्ये त्या तिथीला जे श्राद्ध करतात त्याला महालय श्राद्ध असं म्हणतात. आणि याचं महत्त्व असं सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्याच्या बरोबर जन्म घेतल्यानंतर तीन ऋणं हे कायम असतात. एक पितृऋण, दुसरं जे आहे ते ऋषी म्हणजे समाज ऋण, आणि तिसरं जे जे ऋण आहे ते देवऋण. तर प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि या सर्वांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांची सेवा करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपण देवपूजा करतो, त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये या महालय श्राद्ध करण्याने पितृलोक हे तृप्त होत असतात. कारण की मनसा वायुरूपेणे या पंधरा दिवसामध्ये आपले जे वंशज आहेत, मुलं वगैरे जे आहेत, वंशज आहे, त्यांच्याकडे ते वायुरूपाने स्वर्गलोकातून येत असतात, अशी आपली प्राचीन परंपरामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्या याच्यामध्ये ते अन्न पाण्याची अपेक्षा करत असतात आणि ते घेऊन ते तृप्त होतात आणि तृप्त झाल्यानंतर ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देत असतात. तर याच्यामध्ये वंशवृद्धी व्हावी, आपल्या व्यवसायामध्ये चांगलं ब हे राहावी आणि सुखी संपन्नता राहावी आणि आपले कोणते कामं अडू नये ह्यासाठी पितृंचा आशीर्वाद घेणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि म्हणून या पंधरा दिवसामध्ये या पितृपक्षामध्ये हे महालय श्राद्ध करीत असतात.